तर काल होता शुक्रवार आणि काल मच्छीमध्ये आम्ही आणला होता हा घोळ मासा. तसं बघितलं तर मला मच्छीमध्ये सुरमई आणि पापलेट सोडून बाकी सगळ्या मच्छी बऱ्यापैकी आवडतात. ही मच्छी पहिल्यांदाच आणली होती, त्यामुळे ह्याची टेस्ट एवढी पण काही माहिती नव्हती. मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेला आगरी पद्धतीने कालवण कसं बनवायचं ते, तर म्हटलं त्याच पद्धतीने ट्राय करून बघूया. तर इथे मी कालवणासाठी काही वेगळे पीसेस तयार करून घेतलेले आणि फ्रायसाठी वेगळे पीस तयार करून घेतले होते. आता कालवणासाठी इथे मसाला तयार करून घेतला, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटोचं. नंतर चिंच भिजत घातली होती पाण्यामध्ये, ती पाण्यात मिक्स करून घेतली आणि 2 चमचे इतकं तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं. नंतर एक भांडं गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये 2 ते 3 पळ्या इतकं तेल घालून घेतलं. त्यामध्ये हा वाटलेला जो मसाला होता तो टाकला आणि चांगला तेलामध्ये परतवून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि आगरी कोळी मसाला असतो तो आवडीनुसार टाकला, चवीनुसार मीठ टाकलं आणि हा सगळा मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेतला. नंतर त्यामध्ये चिंच भिजवलेलं पाणी घातलं, ते सुद्धा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं. नंतर सगळे मच्छीचे पीसेस घातले आणि ते सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ भिजवलेलं पाणी घातलं आणि थोडंसं गरम पाणी घालून रस्सा तयार करून घेतला. कोथिंबीर घातली आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेतलं. नंतर इथे फ्रायसुद्धा तयार करून घेतली होती मी. तर टेस्टमध्ये म्हणाल तर मला ही मच्छी एवढी पण काय जास्त आवडली नाही, थोडीशी अळणी लागते. मी इथे ओके म्हटले होते, इथे छान म्हटलेले आहे, पण मला एवढी पण काय खास आवडली नाही. तुम्हाला ही मच्छी खायला आवडते का ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.